ताज्या अपडेटेड बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि रहा अपडेटेड.
बांधकाम कामगार कल्याण संयुक्त कृती महासमितीच्या उपाध्यक्षपदी सौ रजनीताई देहारे. वर्धा जिल्ह्यात इमारत बांधकाम व इतर बांधकाम तसेच असंघटित क्षेत्रातील कामगारांची संख्या लक्षात घेता त्यांना प्रलोभनाद्वारे गंडविणारे कमी नाही. सदर कामगारांची पिळवणूक होऊ नये व लाभार्थ्यांना यथोचित लाभ मिळावा या उद्देशाने कामगार कल्याण संयुक्त कृती समिती स्थापना करण्यात आली आहे. समितीचे अध्यक्ष कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रशांत रामटेके तर सचिव म्हणून जनवादी कामगार संघटनेचे महेश दुर्वे यांची निवड करण्यात आली असून समितीच्या अध्यक्षपदी रजनीताई दिलीपराव देहारे, कोषाध्यक्ष म्हणून दयावान कामगार कामगार संघटनेचे भजनदास तितरमारे, सहसचिव म्हणून कर्मवीर कामगार संघटनेचे ज्ञानेश्वर झिलपे, संघटकपदी आर्वी येथील विश्वकर्मा मजूर संघटनेचे सदाभाऊ चौधरी यांच्यासह संघर्ष संघटनेचे अजय नाकले, शक्ती संघटनेचे उमेश कांबळे यांची निवड करण्यात आली. तसेच सदस्यपदी राजूभाऊ आडे, विनोद पिंपळकर, दिलीप देहारे, विकास मानकर, प्रेरणाताई रामटेके, जानरावजी नागमोते, रमेश डोरले यांची निवड करण्यात आली आहे. जिल्ह्यातील बांधकाम तथा असंघटित क्षेत्रातील कामगार लाभार्थ्यांना काम योजनेचा लाभ मिळण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करण्याचे ठरले.
ताज्या अपडेटेड बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि रहा अपडेटेड.